लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस जमा होणार का याकडे सर्वांचे लक्ष आहे. लाडक्या बहिणींनो, गेल्या वर्षी भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये भाऊबीज ओवाळणी म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित देण्यात आलेला होता. आणि या वर्षी सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि आता ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. याच बद्दलची महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त 16वा हप्ता आणि 17वा हप्ताच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. आता गॅस सिलेंडरचे सुद्धा 830 रुपये जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट म्हणजेच गॅस सिलेंडरचे सुद्धा 830 रुपयांचा हप्ता मिळण्याची सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अशा 4 ते 5 योजना आलेल्या आहे. त्यातीलच पहिली योजना म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आणि महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजेच 1 लाख रुपयापर्यंत 0% व्याज दराने लाडक्या बहिणींना कर्ज मिळणार आहे. पण या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी बहिणींनो तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. ते म्हणजे सर्व बहिणींना माहितीच आहे, KYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः या योजनेचे उद्घाटन केलेले आहे आणि ही माहिती टीव्हीच्या बातम्यांवर सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि बहिणींनो, विशेष म्हणजे तुम्हाला जर हे कर्ज हवं असेल तर तुम्हाला KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल आणि सप्टेंबर महिन्याचा हप्त्याचा लाभ तुम्ही घेतलेला असावा तरच तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. KYC बाबत बरेच गैरसमज आहे. KYC केल्यानंतर पुढचे हप्ते येणार का किंवा हा 16वा हप्ता तुम्हाला KYC करावी लागणार का? पण बहिणींनो, काळजी करू नका, सरकारने 2 महिन्यांची संधी दिलेली आहे. याचा अर्थ जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींना हप्ते येत होते त्यांनाच हप्ते येणार आहे. KYC आणि हप्ता भेटण्याचा काहीही संबंध नाही. म्हणजेच बहिणींनो, मी तुम्हाला एका क्लिकवर सांगते. म्हणजेच बहिणींनो, तुम्ही KYC ची प्रक्रिया तुमच्या स्मार्टफोनवर सुद्धा करू शकता. आणि मी तुम्हाला KYC ची वेबसाईट सांगणार आहे. ते म्हणजेच बहिणींनो, तुम्हाला गुगलवर जावे लागेल आणि तिथं ladkibahin.maharashtra.government या वेबसाईटवर क्लिक करा. ही वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे, हिच्यावर तुम्ही KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि बहिणींनो लक्षात घ्या, काही फेक वेबसाईट सुद्धा आहे, अशा वेबसाईट पासून सावध राहा. आणि बहिणींनो, तुम्हाला KYC प्रक्रिया करता नाही आली तर काही हरकत नाही, तुम्ही सेतू केंद्रामध्ये जाऊन सुद्धा KYC ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. पण बहिणींनो, 15वा हप्ता जमा झाला असून आता 16व्या हप्त्याची उत्सुकता लागलेली आहे. दिवाळी आणि भाऊबीज जवळ आल्याने ओवाळणी भेट म्हणून हप्ता मिळणार का, याबद्दलची मोठी बातमी सकाळच्या वृत्तपत्रामध्ये समोर आलेली आहे. बहिणींनो, गेल्या वर्षी भाऊबीजच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित 3000 रुपये भेट मिळालेली होती. त्यामुळे यंदाही 16वा हप्ता आणि 17वा हप्ता जमा होण्याची माहिती समोर आलेली आहे. आणि बहिणींनो, यंदा सुद्धा ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता ओवाळणी म्हणून जमा करण्यात येणार आहे. आता मोठी माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. आणि आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाच्या योजनांची अपडेट सुद्धा आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर अन्नपूर्णा योजनेमध्ये असाल तर तुमच्यासाठी खरंच खुश खबर आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 830 रुपये गॅस सिलेंडरचे सुद्धा जमा होणार आहे. आणि विशेष म्हणजे लाडक्या बहिणींना कर्ज सुद्धा मिळणार आहे. आणि बहिणींनो, तुम्हाला जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर KYC ची प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि बहिणींनो, अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.